करायचं, स्वतःचं चेकअप आहे. तर मी जाते देसाई हॉस्पिटलमध्ये, जे की आहे उंड्रीमध्ये, उंड्री नाही मोहम्मदवाडीला आहे. आता आम्ही निघालो आहे नाश्त्यासाठी बाहेर. म्हणजे मला विजय बऱ्याच दिवसापासून म्हणत होता की जेव्हा मी घरी राहील, जेव्हा सुट्टी घेईल त्या दिवशी मग आपण बाहेर कुठेतरी नाश्त्यासाठी जाऊ. घेऊन यायचे होते जे आपले रेशनचे तांदूळ असतात ना ते, म्हणजे इडली डोशासाठी, तर तिकडे कसं जरा कमी रेंजमध्ये मिळतात. तर मग हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आता मी आवरते आहे कारण आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. मी मग कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की मला आईला घेऊन हॉस्पिटलला जायचं आहे, त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन करायचं, स्वतःचं चेकअप आहे. तर मी जाते देसाई हॉस्पिटलमध्ये, जे की आहे उंड्रीमध्ये, उंड्री नाही मोहम्मदवाडीला आहे. सो तिकडे मी जाते आणि जे कोणी इकडे राहायला असेल त्यांना माहितीच असेल. तर म्हटलं आता पटकन आवरून लगेच निघावं. स्वयंपाक वगैरे करून झाला आहे, फक्त कपडे बाकी आहे आणि फरशी जे की मी आल्याच्या नंतर न करेल. आणि आता त्यांनासुद्धा आवरून ठेवायला सांगितलं, त्या तिकडेच आहे नंदेकडनं. मग तिकडनं मला तिकडे जायचं आधी, मग तिकडनं आम्हा दोघींना हॉस्पिटल निघायचं आहे. तर बघूत आता म्हणजे किती वेळ होईल काय होईल तर, कारण हॉस्पिटलला वेळच लागेल आणि आता खूप जास्त ऊन पडतंय, उन्हामुळे पण कदाचित त्रासच होणार आहे. बघूत आता गेल्याच्या नंतर समजेलच. आता अकरा वाजलेत, आम्ही निघतोय आणि माझं आता थोडंसं आवरायचं बाकी आहे, जे की माझं आवरून झालं की आम्ही लगेच निघणार आहोत. मी सकाळी व्हिडिओ काही स्टार्ट केलेला नाहीये कारण सकाळी मग काम होतं आणि घाईघाईने आवरायचं होतं. म्हटलं नको, आपण आवरता वेळी जे आहे तो व्हिडिओ शूट करूया, त्यामुळे मी आत्ता व्हिडिओ शूट करायला घेतला आणि आम्ही लगेच निघणार. तिथे जेवढं होईल तेवढं मी शूट करेल, कारण तो हॉस म्हणजे ते जे हॉस्पिटल आहे ते भरपूर मोठं आहे आणि तिथे खूप गर्दी असणार आहे त्यामुळे. आणि आज त्यातली त्यात मंडे, कारण संडेला हॉस्पिटल बंदच असतं, डॉक्टर नसतात, तर मग मंडेच्या दिवशी जास्त गर्दी असते. त्यामुळे मग जेवढं माझ्याकडनं होईल तेवढं मी शूट करेल. सो चला तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आईकडे गेले आणि तिकडनं आईला घेतलं, तसंच आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि निघालो. मी स्कार्फ घेतला होता कारण खूप जास्त ऊन आहे आणि त्या उन्हामध्ये जर तसंच जायचं म्हटलं ना, मला माहिती होतं माझे खूप हाल होणार आहेत, कारण माझं डोकं दुखतं, मला ऊन अजिबात सहन होत नाही. त्यामुळे मग उतरल्यावरती फक्त स्कार्फ असं डोक्यावरती घेत होते. मग दोघी जणी निघालो आणि ते थोडंसं दूर असल्यामुळे ना, म्हणजे आम्हाला मोहम्मदवाडी थोडंसं दूर पडतं कात्रजपासनं वगैरे.
उंडरी साईडला आहे. तर तिकडे जायला थोडासा वेळ लागला, दोन तीन ॲटो जे आहेत ते आम्हाला चेंज करायला लागले. आम्ही तिकडे गेलो आणि हॉस्पिटलला पोहोचलो. हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर एवढं मोठं हॉस्पिटल होतं ना ते. तर मी फर्स्ट टाईमच आलेले इकडे, म्हणजे काही आधी वगैरे येऊ आले नव्हते, त्यामुळे फर्स्ट टाईम आले, माहिती नव्हतं. पण तरी आम्ही गेलो आतमध्ये आणि त्यांच्याकडे असं आहे की बाहेरच ओ पी डीचे चार्जेस ते घेतात, जनरल कुठलं वगैरे असे, आणि नंतर आतमध्ये त्यांचं चेकअप असतं. तर एवढी गर्दी होती ना तिथे. आणि तिथे ना एक गोष्ट अशी होती की मला म्हणजे आम्हा दोघींना पण त्या गोष्टीचं खूप हसायला आलं. एक मोठा हॉल होता स्टार्टिंगला आणि ज्यांचं जनरल ओ पी डीमध्ये चेकअप होतं ना, ते काय करायचे, तिथे बसवायचे लो पेशंट पेशंटला सर्व. आणि नंतर ना जी तिथे एक लेडीज होती ती नाव घ्यायची पेशंटचं आणि नंतर ना मग ते पेशंटला आतमध्ये सोडायचे ते. तर त्यांच्याकडे माईक पण नव्हता ठेवला त्यांनी. आम्ही इथं बसलेलो वेट करत आणि वरती तिथे त्या लेडीज होत्या ज्या आवाज देत होत्या पेशंटचं, आणि आईचं पूर्ण लक्ष ना त्या बाईकडेच होतं की हां माझं नाव येईल, माझं नाव येईल. आम्ही तिथं गेल्याच्या नंतर बराच वेळ वेट केला. मग ते पेशंट बरोबर ना रिलेटिव्जला आतमध्ये नव्हते सोडत, मग रिलेटिव्ज इथे खालीच बसावं लागायचं. मग मी खाली बसले, आई एकट्याच वरती गेल्या चेकअपसाठी. त्यांना चेकअपला भरपूर वेळ लागला. आमचं हॉस्पिटलमध्ये बराचसा वेळ गेला आणि मला खूप बोर होऊ लागलं. तेवढ्यात मग मी शिवानीला कॉल केला, तिला बोलत बसले, म्हटलं आईचं चेकअप होईपर्यंत ना माझा टाइमपास होईल. मग त्या आल्या आणि हॉस्पिटलमध्ये म्हणजे असं आहे म्हणून वाटलंच नाही, कारण ना एकदम मोठा हॉल होता आणि तिथे बरेचसे लोक होते, पेशंट असं कोणी दिसलंच नाही.
गुड मॉर्निंग. तर अकरा वाजले, दिसतच असेल तुम्हाला मागे घड्याळीमध्ये. आणि काल व्हिडिओ कंटिन्यू केला नाही कारण हॉस्पिटलमधनं आलो, घरी यायला चार वाजले. एवढं प्रमाणात डोकं दुखत होतं माझं की मी घरी आल्याच्या नंतर जेवण केलं आणि डायरेक्ट झोपी गेले. पावणे सातलाच उठली. त्याच्यानंतर ना मग रात्रीचं स्वयंपाक वगैरे ते झालं, त्यामुळे काही व्हिडिओ कंटिन्यू केलाच नाही. रात्री फार इतकं डोकं दुखत होतं ना की समजतच नव्हतं काय करू काय नाही. आता पुन्हा सुद्धा चालू झालंय आता मगाशीपासनं. मी जस्ट विजयला म्हटलं की माझं पुन्हा डोकं दुखतंय, हे एवढ्या जागेत दुखतंय ना त्याला काहीच करता येत नाही असं होतंय. आता आम्ही निघालोय नाश्त्यासाठी बाहेर. म्हणजे मला विजय बऱ्याच दिवसापासून म्हणत होता की जेव्हा मी घरी राहील, जेव्हा सुट्टी घेईल त्या दिवशी मग आपण बाहेर कुठेतरी नाश्त्यासाठी जाऊ. म्हटलं ठीक आहे चालेल. तर त्यासाठीच रेडी झालोय आणि आता लगेच नाश्त्यासाठी बाहेर जाणार. मग घरी आल्याच्या नंतर ना बाकीचा व्हिडिओ कंटिन्यू करते आणि जे काही कामं बाकी आहेत ते सगळी कामं म्हणजे सगळीच कामं बाकी आहेत ती सगळी आल्याच्या नंतर करते. आणि हेअरफॉल बघू शकता भरपूर होत होतोय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही, बाकी ज्या गोष्टी आहेत त्या मी घरी आल्याच्या नंतर तुमच्यासोबत शेअर करते.
तर निघालोय आम्ही नाश्ता करायला जाण्यासाठी. आणि विजय ना जिथे मला नाश्ता करायला घेऊन जातोय ना तिथे उपीट खूप छान मिळतं असं बोलला तो. आणि मी उपीट खात नाही कारण मला ते आवडतच नाही. पण तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला कळलं की उपीट संपलेलं आहे. मग आम्ही वडा सांबार घेतला.
जो की छान होता. मला तिथली चटणी खूप जास्त आवडली आणि तिथे मी जास्त शूट केलं नाही कारण बरेचसे लोक होते तिथे, मला तरी थोडंसं ऑकवर्ड फील होऊ लागलं. चहा घेतला एवढ्या गरमीचा, मला इच्छा नव्हती, पण विजय म्हणे चहा छान मिळतोय, घे ट्राय कर. म्हटलं ठीक आहे, टेस्ट करते. पण छान होता चहा, पण खूप गरमी असल्यामुळे ना त्याची मजा नाही आली जी हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये येते ती. तर चला, मी ना आज तुमच्यासोबत लस्सीची रेसिपी शेअर करते. फ्रीजमध्ये मी पाणी ठेवलेलं होतं थोड्या वेळापूर्वी, तर जास्त पाणी होतं, त्यामुळे मी काय केलं, पहिले ग्लासमध्ये पाणी साईडला काढून ठेवलं आणि खाली ना आईस झाला होता, सो त्या आईस जो आहे तो काढून घेतला. तुम्ही बघू शकता किती मोठं बनलं होतं. म्हटलं एवढं थंड नको आणि ते आईस हे होऊन मेल्ट होण्यासाठी बराचसा वेळ लागेल, त्यामुळे तो काढला आणि तो तसंच बेसिनमध्ये टाकून दिला. नंतर ग्लासमध्ये काढलेलं पाणी ते सुद्धा काढून घेतलं. जेवढं तुम्हाला लस्सी बनवायची ना तेवढं तुम्ही पाणी आणि दह्याची क्वांटिटी वाढवून घेऊ शकता. मी इथं फक्त दोघांसाठी बनवते आणि थोडीशी एक्स्ट्रा झाली तरी चालते, कारण विजयला आवडते, त्यामुळे विजय पितो जास्त. मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी लस्सीची रेसिपी शेअर करेल, तर ही काल मी शूट केली होती रेसिपी, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. इथं मी दही घेतलं आहे, घरी काही दही बनवत नाही मी सध्याला, त्यामुळे मग बाहेरूनच दही आणते. तर दही घेतलं आहे आणि हे म्हणजे जेवढी क्वांटिटी घेतली तेवढं तुम्ही बघू शकता, दोन छोटे छोटे डब्बे होते. त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये साखर घातली आहे आणि मीठ पण आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. ॲक्च्युली ना मीठ मी थोडंसं ॲड केलं होतं तर, पण ती क्लिपच मला मिळाली नाही आहे, त्यामुळे मग ते मी काय ॲड केलं नाही आहे व्हिडिओमध्ये. चवीप्रमाणे साखर घालायची, तुम्हाला जेवढं गोड लागेल तेवढं, आणि थोडंसं मीठ घालायचं, एकदम किंचित, खूप जास्त मीठ नका घालू. आपण गोडाचा पदार्थ बनवताना जेवढं मीठ वापरतो ना अगदी तेवढंच मीठ वापरायचं. तुमच्याकडे जी कुठली रवी असेल ना त्या रवीने असं त्याला हटवून घ्यायचं किंवा हलवून घ्यायचं, आपण काय म्हणतो त्या टाईपमध्ये, आपण ताक वगैरे दही लोणी काढतो ना तसं, तर तसं मिक्स करायचं छान आणि त्याच्यावरती असं पूर्ण फेस फेस जमा झाला ना की समजून जायचं की आपली लस्सी रेडी आहे. आणि पूर्ण साखरसुद्धा यामध्ये विरघळून जाते. ही लस्सी खूप टेस्टी लागते, एकदा घरी नक्की ट्राय करा. फक्त तुमचं गोडाचं प्रमाण व्यवस्थित ठेवा, साखर कमी पडली ना तर लस्सीची टेस्ट बिघडते आणि साखर व्यवस्थित असेल ना तर टेस्ट खूप छान येते त्याला. दही थोडंसं म्हणजे तुम्हाला घट्ट आवडत असेल लस्सी तर दही जास्त वापरा, किंवा मग नॉर्मल आवडत असेल तर तुम्ही नॉर्मली वापरू शकता. थोडंसं याला मिक्स केलं की आपली लस्सी रेडी आहे. आणि काचेचे ग्लास मला भरवायचा कंटाळा आला म्हणून मी स्टीलच्या ग्लासमध्येच ही सर्व केलेली आहे. तुम्ही काचेच्या ग्लासमध्ये घ्या, एकदम बेस्ट राहील, नक्की ट्राय करा.
दुपारचे तीन वाजलेत आणि आत्ता मी व्हिडिओ शूट करायला घेतला. म्हणजे असं होतं कंटिन्युअसली ना व्हिडिओ शूट करताच येत नाही आहे, किंवा मग मध्ये काहीतरी असे प्रॉब्लेम होतात जेणेकरून मला ना शूट करायचं लक्षातच राहत नाही. नाश्ता करून आलो आणि तसंच नंदेकडे गेलो, कारण तिकडनं ना तांदूळ घेऊन यायचे होते, जे आपले रेशनचे तांदूळ असतात ना ते, म्हणजे इडली डोशासाठी. तर तिकडे कसं जरा कमी रेंजमध्ये मिळतात, तर मग मी दरवेळेस तिकडनंच आणते. तर ते काढून ठेवले होते त्यांनी, म्हटलं मग जाता बाहेर आलोच तर जाता जाता तसंच ते घेऊन जाऊयात, जवळच त्या राहायला, जास्त काही दूर नाही आहे, त्यामुळे मग तिकडे तसंच गेलो आणि ते घेऊन आलो. त्या आल्याच्यानंतर मला घरी येईपर्यंत एक वाजला.
नाही एक नाही साडेबारा झाले होते I think. मग तिथून आले आणि मला स्वयंपाक करायचा होता, कारण आज मंगळवार, सासरे हॉस्पिटलला गेले होते. मग त्यांना आल्याच्या नंतर जेवायला लागतं, भूक लागते जोर. मग पटकन स्वयंपाकाला लागले, शेवग्याची भाजी भाकरी असं बनवलं. आम्ही जेवण केलं, मी फरशी वगैरे पुसली, कपडे धुवून घेतले. आता तीन वाजलेत आणि मी आत्ता मग व्हिडिओ शूट करायला घेतला. म्हटलं चला जे काही आहे ते आता शूट करून घेऊयात, कारण ऑलरेडी तीन वाजले आणि एडिट करून मला हा व्हिडिओ लगेच पोस्ट करायचा आहे. पहिले असं होत होतं माझ्याकडे व्हिडिओ असायचे, म्हणजे माग कालचा व्हिडिओ मी आज पोस्ट करायचे, पण आता असं होतंय की आजचा व्हिडिओ मी आजच पोस्ट करते, म्हणजे त्या दिवशीचा त्याच दिवशी, कारण माझ्याकडे एक्स्ट्रा व्हिडिओ नाही आहे बनवलेला. ज्या दिवशी माझ्याकडे एक्स्ट्रा व्हिडिओ असेल मग त्या दिवशी ते तसं पुन्हा माझं रुटीन सेट होईल की कालचा व्हिडिओ आज पोस्ट करायचा असं दुसऱ्या दिवशी. तर माझा अवतार पण बघू शकता, पूर्ण मी तसेच केस बांधून ठेवले होते, जास्त काही असं बघितलं नव्हतं, तसंच आहे. आता बघू शकता माझे व्हाईट व्हाईट केस इथून निघतात ते बाहेर. मला मेहंदी पण लवकरच लावावे लागेल. तर पूर्ण आवरलंय. ज्या दिवशी विजय घरी असतो ना त्या दिवशी माझं काम खूप लांबतं, एवढं लांबतं ना की म्हणजे पार दिवस निघून जातो त्या कामामध्ये. आज तसंच झालंय. आता थोडेसे कपडे आहेत ज्यांच्या मला घड्या मारून ठेवायच्या आहेत, तर ते मी करते आणि त्यानंतर मग मी निवांत आहे. मग निवांत झाल्याच्या नंतर व्हिडिओ एडिटिंग वगैरे करेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा. चला भेटूया आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.